सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आज आपण जालना जिल्ह्यातील रहिवासी असलेल्या रुपाली ताईंचा खूप रोमांचक असा अनुभव त्यांच्याच शब्दामध्ये बघणार आहोत. तुम्ही जर स्वामींची खूप सेवा करत असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की आपण केलेली सेवा ही वाया जात आहे, आपल्याला काही एक फळ मिळत नाही, तर त्यांनी हा अनुभव आवर्जून बघावा. कारण ही स्वामींची प्रचिती, हा महिमा ऐकून तुम्हाला देखील स्वामींवरती खूप विश्वास होईल आणि तुम्ही देखील खूप मनापासून स्वामींची सेवा करताल. चला तर मग ताईंच्या शब्दात सुंदर अशा या अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव या चॅनलवरती येत असतात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी त्रिवार वंदन. स्वामी भक्तांनो, मी जालना जिल्ह्यातील रहिवासी आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील खूप मोठे प्रसंग, अनुभव तुमच्यासोबत शेअर करत आहे. अगदी अनुभव सांगताना आज माझं हृदय भरून येत आहे. किती स्वामींची करुणा आहे, किती स्वामींचा आधार आहे, हे प्रत्येक क्षणाला आता कळतं. ज्यावेळेस माझ्यासोबत ह्या गोष्टी घडत होत्या त्यावेळेस मला कळालं नाही, पण आत्ता कळतं की स्वामी प्रत्येक क्षणोक्षणाला माझ्यासोबत होते. स्वामी जे म्हणतात की अशक्य ही शक्य करतील स्वामी, आपण जो म्हणतो ते खरंच असतं. स्वामींना आपल्याला द्यायचं असतं, पण योग्य वेळ आल्यानंतरच देत असतात. आपण कितीही हट्ट केला, कितीही मागितलं तरी देत नाही. ज्याप्रमाणे आई आईकडे एखादं बाळ हट्ट करतं, जर त्या बाळासाठी ती गोष्ट चांगली नसेल तर आई ती देत नाही. तसंच आपली स्वामी आई आहे. जर आपण एखाद्या गोष्टीचा हट्ट करत असेल आणि ती आपल्यासाठी भविष्यासाठी चांगली नसेल तर स्वामी महाराज ती कधीही आपल्याला देणार नाही. स्वामी भक्तांनो, मी गेल्या बावीस वर्षापासून स्वामींच्या सेवेमध्ये आहे. या सेवेमध्ये मला असंख्य स्वामींचे साक्षात्कार, अनुभव, प्रचिती क्षणोक्षणी आली आहे. स्वामी भक्तांनो, आम्ही माझे मिस्टर हे दुसऱ्याच्या दुकानवरती काम करत होते. आम्हाला स्वतःचं गाळा घेऊन व्यवसाय टाकण्याची खूप इच्छा होती, पण एवढे पैसे आमच्याकडे नव्हते. त्यावेळेस माझ्या मैत्रिणींनी सांगितलं की तू स्वामी महाराजांची सेवा कर, तुझी सर्व इच्छा पूर्ण होतील. आणि माझी ही इच्छा पूर्ण करण्यासाठी मी स्वामींच्या सेवेमध्ये आले होते. माझ्या मैत्रिणीसोबत मी प प्रधान केंद्र दिंडोरी येथे गेली. तिथे नाईट सेवा वगैरे केली. तिथून आली, मी प्रश्न उत्तर सेवा केली. त्यांनी मला एक्कावन्न दुर्गा सप्तशतीचे पाठ करायला सांगितले होते. आता ही दुर्गा सप्तशती कशी वाचायची काय मला काहीच माहीत नव्हतं, कारण या अगोदर मी कुठलीही सेवा कधीही केलेली नव्हती आणि एवढ्या वेळ बसायचं मला शक्य नव्हतं. माझे पायही खूप दुखायचे. मग आता करणं तर भागच होतं, केलं नाही तर फळ कसं मिळणार असं मला वाटायचं. म्हणून मग मी ती सेवा करायला सुरुवात केली. मैत्रिणीला विचारलं कसं करायचं, तिने सांगितलं असं वाचायचं. अक्षरशः सुरुवातीला मला ते वाचायला अडीच तीन तास लागत होते. इत इतका वेळ मला लागायचा आणि माझे पायही खूप दुखायचे आणि विशेष म्हणजे माझे मनाजीराव हे जागेवर नसायचे. नवीन सेवेमध्ये आल्यानंतर मन आपलं जागेवर अजिबात नसतं. आपण वाचतो एक आणि मन दुसरीकडंच असतं. त्यावेळेस अशी सेवा आपली देवापर्यंत पोहोचत नाही असं मी एका व्हिडिओमध्ये बघितलं आणि तेव्हापासून मग मी खूप मनापासून सेवा करू लागले. जे काही वाचत होते त्याच्याकडे माझं चित्त देऊन मी वाचू लागले, अशी सेवा करत होते. पण ह्या सेवेचा मला कुठलाही अनुभव आला नाही, काहीच झालं नाही. मग माझे एक्कावन्न पाठ कंप्लीट झाले तरी काहीच अनुभव नाही. मग मला मी थोडीशी निराश झाले की सर्व काही व्यर्थ गेलं म्हटलं, काहीच आपल्याला मिळालं नाही असं मला वाटायचं. आणि त्यानंतर मग असं सेवेवरून सेवा करण्यापासनं माझं मन उठलं होतं. सेवा आता करूच नाही असं वाटायचं. पण बळजबरीने तीन अध्याय अकरा माळी करण्याचा प्रयत्न करत होती, पण ते कधी व्हायचं, एक दिवस झालं की आठ दिवस बंद पडायचं, असं चालू होतं. मन माझं तिथे लागतच नव्हतं. मी माझ्या मैत्रिणीला पुन्हा कॉल केला की माझ्यासोबत असं घडत आहे. त्यावेळेस ती म्हटली, अगं तू टेन्शन घेऊ नको, काळजी करू नको, तुझं एकही केलेली सेवा ही वाया जाणार नाही. योग्य वेळ आल्यानंतर स्वामी महाराज त्याचं फळ दुपटीने तुला देणार आहे. तूच मला सांगशील की स्वामींनी मला खूप काही दिलं म्हणून. बघ तू, पण तू फक्त सेवा सोडू नको, स्वामींवरती विश्वास ठेव, खूप श्रद्धाभावाने स्वामींची सेवा करत राहा, असं तिने मला सांगितलं. आणि त्यानंतर मग मी पुन्हा सेवेला लागले, पूर खूप सेवा करू लागले. पण आणखी अडचणी वाढत होत्या, दुःख वाढत होते. आमच्या घरामध्ये खूप सारे टेन्शन चालू होते, कारण हॉस्पिटलचा खर्च इतका होता की बस. सासूला शुगर बी पी होती, त्यांच्या गोळ्या चालू होते. सासऱ्याला अटॅक आला, त्यांना अटॅक आल्यानंतर आमचं त्यांचं बायपास झालं. त्या ऑपरेशनमध्ये खूप सारे पैसे निघून गेले. त्यानंतर माझ्या मुलाला सर्दी झाली, सर्दी झाली आणि ती सर्दी बाहेर पडलीच नाही, ती सर्दी आतमध्येच कोंडून राहिली. त्यामुळे त्याला प्रचंड टेम्परेचर येत होतं. औषध देऊन देखील टेम्परेचर त्याचं उतरत नव्हतं. असं कसं होतं हे वाटायचं, म्हणून आम्ही हॉस्पिटलला घेऊन गेलो.
हॉस्पिटलला गेल्यानंतर डॉक्टरांनी बघितलं, चेकअप वगैरे केलं. डॉक्टर म्हटले याची सर्दी ही डोक्यामध्ये पूर्णपणे पांगलेली आहे, त्यामुळे याच्या पांढऱ्या पेशी कमी झाल्या, तुम्ही याला ताबडतोब ॲडमिट करा. आता असं सांगितल्यानंतर खूप टेन्शन आलं की आता काय करायचं. पण ॲडमिट केलं, पैसे तर जवळ एक रुपयासुद्धा नव्हता. कोणी आहे का, देव आहे का, म्हणतात आहे म्हणून, पण माझ्या बाबतीत असं कधीच घडलं नाही की देवाने मला साथ दिली. मी एवढं करून देखील काहीच उपयोग झाला नाही. असे मनात असंख्य प्रश्नांनी गोंधळ घातलेला होता. काहीच नाही, महाराजांचं नाव देखील मला घेऊ वाटत नव्हतं. कसं नाव घेऊ, किती संकट आहे, किती दुःख आहे, काय करू स्वामी, कुठे जाऊ, कसं करू. मी फार हतबल झाली होती. शेवटच्या स्टेपला पोचली होती की आता देव नाहीच हे मानायला सुरुवात केली होती. मग मा माझा मुलगा आठ दहा दिवस हॉस्पिटलमध्ये राहिला. त्यानंतर तिथून घरी आलो. घरी आल्यानंतर बिल भरायला पैसे नव्हते. माझ्या बहिणीने ते पैसे आठ दिवसाच्या वायद्यावरती दिले होते. आठ दिवसांनी तिला मला ते पैसे पुन्हा रिटर्न करायचे होते. घरी आल्यानंतर मी स्वामींपुढे रात्री दहा ते अकराची वेळ होती, त्यावेळेस सर्वजण झोपलेले होते. मी आणि स्वामी आम्ही दोघंच जागे होतो. स्वामींपुढे गेली आणि स्वामींना खूप सारे प्रश्न विचारू लागली. तुम्ही तर खूप देता म्हणे, खूप करता म्हणे, तर माझी हाक तुमच्यापर्यंत येत नाही का? माझी सेवा तुमच्यापर्यंत पोचत नाही का? माझ्याकडे का बरं तुम्ही दुर्लक्ष करता? माझ्याकडे का बरं तुम्ही लक्ष देत नाही? एवढे संकट, एवढे दुःख माझ्याच वाटेला का बरं येत आहे? मला काहीच मार्ग समज सुचत नाही आहे स्वामी. तुम्ही तर स्वामी चरित्रामध्ये सांगताना की तुम्ही चोळाप्पा महाराजांना त्यांनी केलेल्या सेवेचं फळ हे दुप्पट पटीने दिलं होतं. त्यांची झोळी, त्यांच्यासाठी तुम्ही झोळी घेतली, भिक्षा मागितली आणि तीच झोळी त्यांना दिली. त्यांच्या केलेल्या सेवेचं फळ तुम्ही व्याजासकट परत दिलं, तर मग मला का बरं नाही? माझी सेवा जर खरंच तुमच्यापर्यंत पोचत असेल ना स्वामी, पोचली असेल आणि एक दिवस जरी मी तुमचं अंतःकरणापासून नाव घेतलं असेल ना, तर तुम्ही माझी हाक ऐकता आणि माझ्या या संकटामध्ये मला याच्यातून बाहेर काढा. आता माझ्याकडे काहीच पैसे नाही, कर्जही खूप झालं आहे, मी काय करू मला काहीच कळत नाही. असं म्हणून मी एक तास स्वामींशी संवाद साधत होती, बोलत होती. डोळ्यामधून पाणी गळत होतं. कुणीही नव्हतं, मी आणि स्वामीच होते. जणू काय स्वामी सर्व काही ऐकत होते आणि मी एडी वेड्यासारखं सारखी बडबड करत होती. त्यानंतर मग मी झोपी गेली. झोपी गेल्यानंतर सकाळी उठली. सेवेचं जसं हे चालू होतं, देवपूजा वगैरे करणं ते करायचं मन तर अजिबात नव्हतं, पण करायला भागच होतं, कारण दुसरा पर्यायच राहिलेला नव्हता. एका महिन्यामध्येच काय झालं की माझ्या सासऱ्यांचा खूप जबरदस्त ॲक्सिडेंट झाला आणि ते जाग्यावरती गेले. हा आमच्यासाठी खूप मोठा धक्का होता माझे सासरे गेल्याचा. आता तर मला पूर्ण कळालं की नाही, सो कितीही देवापुढे रडा, कितीही देवदेव करा, आणि जेवढा देवदेव आपण करतो तेवढे जास्त दुःख आपल्या वाट्याला येतात असं मी मला वाटलं. आणि त्यानंतर मग मी स्वामींची सेवा, दुसऱ्या देवाची सेवा पूर्ण करायचं बंद केलं. कारण मी म्हटलं, जेव्हा मी सेवा करत नव्हते, देवाचं करत नव्हते, त्यावेळेस मी जास्त सुखी होते. ज्यावेळेस देवाचं करायला लागली, माझ्या आयुष्यात आणखी अडचणी, दुःख हे वाढलेले आहे, त्यामुळे आता मी सेवा करणार नाही असं वाटलं. आणि माझे सासरे जाऊन एक दोन महिने झाले असेल, त्यामध्ये आम्हाला कळालं की स्वा सासऱ्यांनी ही पॉलिसी काढलेली होती आणि ते ॲक्सिडेंटमध्ये गेल्यामुळे आम्हाला त्या पॉलिसीचे जवळपास वीस ते पंचवीस लाख रुपये हे मिळणार होते. ही गोष्ट कळाल्यानंतर मला असं वाटलं की सासऱ्यांनी कधी सांगितलं नाही, काहीच नाही, आणि अचानक ही गोष्ट समोर आली. आणि तो वार होता स्वामी भक्तांनो गुरुवारचा. गुरुवारी ही गोष्ट आम्हाला कळाली आणि ते पैसे जे मिळाले ते गुरुवारीच मिळाले. त्या पैशामध्ये आम्ही स्वतःचा गाळा घेतला, स्वतःचं गाळा घेऊन स्वतःचा धंदा टाकला. त्यानंतर घरामध्ये आजारपण हे पूर्णपणे नाहीसं झालेलं होतं, कोणीच आजारी नव्हतं. आम्ही स्वतःचा फ्लॅटला. त्यानंतर आमचा जो धंदा आम्ही टाकला होता तो खूप छान चालत होता, त्याचीही इन्कम छान येत होती, त्यामुळे खूप छान घरात चालू होतं. आणि मग मला क्लिक झालं की मी स्वामींना म्हटली होती की मी जर खरंच तुमचं मनापासून केलेलं असेल तर व्याजासकट मला परत द्या. तर स्वामींनी खरंच व्याजासकट परत दिलं. खूप क परीक्षा बघितली, पण त्या परीक्षेमध्ये मी असफल झाले. स्वामींना मी स्वामींची सेवा सोडून दिली. हे मी करायला नव्हतं पाहिजे, स्वामींची सेवा करत राहायला पाहिजे होतं. माझी वेळ योग्य वेळ आली नव्हती, त्यामुळे मला ते मिळालं नव्हतं. पण आता योग्य वेळ आली होती आणि स्वामींनी इतकं भरभरून दिलं ना की आता मला कशाचीच कमतरता नाही. आणि माझ्या घरातील जे काही रोग व्याधी होती ती पूर्णपणे नष्ट झाली आणि आमचं आज घर पूर्णपणे खूप सुखी आनंदात आहे. माझे दोन्ही मुलं, सासूबाई, मिस्टर आणि मी, आम्हाला कुठलाच आजार नाही, काहीच नाही. माझ्या सासूबाईंच्या ज्या शुगरच्या, बीपीच्या गोळ्या चालू होत्या, अक्षरशः त्या देखील पूर्णपणे बंद झालेल्या आहे. इतका मोठा अनुभव स्वामींनी दिला. आणि आता माझे मिस्टर, माझ्या सासूबाई, माझे मुलं आणि मी, आम्ही सर्वजण स्वामींना खूप मानतो आणि स्वामींची सेवा करतो. स्वामींनी खरंच मला चोळाप्पाप्रमाणेच व्याजासकट परत काही दिलं माझ्या सेवेचं फळ. स्वामी भक्तांनो, एकच सांगू इच्छिते की तुमच्या आयुष्यात देखील असं काही घडत असेल, कुठली इच्छा पूर्ण होत नसेल, खूप संकट येत असेल तर स्वामींवर कधीच ब्लेम लावू नका. कारण ज्यावेळेस योग्य वेळ येणार त्यावेळेस स्वामी महाराज खरंच खूप भरभरून देतात. फक्त विश्वास, श्रद्धा, भाव हा ठेवणं खूप गरजेचं आहे. जर श्रद्धा भाव असेल तर स्वामींना ते द्यावंच लागतं. स्वामी भक्तांनो, असा मला आलेला हा स्वामींचा दिव्य अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर अनुभव आहे. तुम्हाला हा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया अशा सुंदर अनुभवासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.